नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर bed cap process सुरू झाले आहे आणि जे शेड्यूल देखील सुरू झालेलं आहे. तर अनेक कॅन्डिडेट विचारत आहेत की ऑनलाईन नोंदणी करता फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे का, कॉलेज नोंदणी कधी? तर आजच्या व्हिडिओमध्ये कॉलेज प्रेफरन्स कधी येणार या संदर्भात आपण संपूर्ण माहिती देणार आहोत. तर लक्षात घ्या, शेड्यूल प्रसिद्ध करण्यात आलं आहे, तेरा तारखेपासून ते वीस तारखेपर्यंत आहे. तर सध्या तरी तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्यानंतर डिस्प्ले ऑफ अल्फाबेटिकली जी मेरिट लिस्ट आहे पहिल्या कॅप राऊंडसाठी ती सव्वीस तारखेपर्यंत प्रसिद्ध होईल. तर लक्षात घ्या, मेरिट लिस्ट जोपर्यंत प्रसिद्ध होत नाही तोपर्यंत सदरची कॅप प्रोसेस करता जी कॉलेज नोंदणी आहे ती सुरू होणार नाही आहे. तर लक्षात घ्या, स-, पहिली जी अल्फाबेटिकल मेरिट लिस्ट आहे ती मेरिट लिस्ट लागल्यानंतरच सदरचा जो cap round जो आहे तर याकरता कॉलेज प्रेफरन्स ॲड करण्याचे ऑप्शन तुमच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून दिले जातील. या संदर्भात तशी नोटीस देखील येईल, पोर्टलवरती तशी सूचना देखील प्रसिद्ध करण्यात येईल. तर अद्याप कॉलेज नोंदणीसाठी म्हणजेच कॉलेज प्रेफरन्स ॲड करण्याचे ऑप्शन तुमच्या लॉग इनमध्ये उपलब्ध झालेले नाही. तर लक्षात घ्या, सध्या तुम्हाला कॅप राऊंड करता फॉर्म भरायचा आहे, त्यामध्ये तुमचे डॉक्युमेंट जे काय असतील ते सगळे व्हेरिफिकेशन करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तर या संदर्भातल्या सर्व अपडेट आपल्या चॅनलवर दिल्या जातील, त्यामुळे खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.